नमस्कार. अक्षरब्रह्म या यूट्यूब चॅनलवर मी प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचे सहर्ष मनःपूर्वक स्वागत करीतो. आज आपण ध्वनिमुद्रणाच्या रूपात जाणून घेणार आहोत काशीचे कोतवाल काळभैरव यांच्याविषयी. काळभैरव जयंती अगदीच निकट आहे, तर काळभैरव हे काय रूप आहे याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर काळभैरव हे भगवान शिवांचे एक अत्यंत उग्र आणि रौद्र असं रूप आहे. आपल्या काळभैरवांना कालाचे अधिपती आणि धर्मरक्षक देवता असे मानले जाते. काळभैरव यांच्याविषयी कोण आहेत हे काळभैरव? तर काळभैरव हे भगवान शिवांचे एक रूप असून ते काळावर, काळ याचा अर्थ मृत्यू आणि वेळ यावर नियंत्रण ठेवतात. काळ म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भय उत्पन्न करणारा, रव याचा अर्थ नाद, तर असे म्हणून त्यांना काळभैरव म्हटले जाते. तर असे हे काळभैरव हे अत्यंत उग्र जरी असले तरी आपल्या भक्तांना ते अत्यंत सहाय्य करणारे आणि त्यांच्यावर अत्यंत कृपावंत असे हे काळभैरव आहेत. बरं, यांचं स्वरूप कसं आहे? तर काळभैरवांचे स्वरूप हे अत्यंत रौद्र आणि शक्तिशाली आहे. त्यांचे शरीर काळे किंवा गडद निळे असते. हातात त्रिशूल, डमरू, खड्ग आणि कपाल असते. त्यांचे वाहन काळ्या रंगाचा कुत्रा आहे. यांच्या गळ्यात माळा असते जी कपालांनी बनलेली आहे. तर असे हे काळभैरव हे काशीचे कोतवाल आहेत. भैरव म्हणजे गण, शिवाचे गण अशाही अर्थाने भैरव हा शब्द वापरला जातो. तर हे जे भैरव आहेत हे शक्तिपीठाचे देखील अत्यंत संरक्षक आहेत. कृष्ण पक्षातील येणारी प्रत्येक अष्टमी ही त्यांचीच असते, म्हणून त्याला कालाष्टमी असं म्हणतात. नित्यपूजेत देखील भैरवांचे स्मरण केल्याशिवाय त्या पूजनास सिद्धी नाही असं आहे, म्हणून भैरवांचे स्मरण हे नित्यपूजेत असतेच. तर असे हे कालभैरव आहेत. त्यांची उपासना करणाऱ्या भक्तांवर, अनन्य शरणागत भक्तांवर ते अत्यंत कृपा करतात, त्याच्या आधिव्याधी हरण करतात. कुठल्याही प्रकारचं दुःख दारिद्र्य नष्ट असेल तर ते देखील नष्ट करतात. त्याचप्रमाणे त्यांची कुठल्या मार्गाने उपासना करता येते? तर कालभैरव जयंती जी आहे, कालाष्टमी जी आहे, कालाष्टमी जी आहे त्या दिवशी काळभैरवांच्या उपासनेचं अनन्य साधारण महत्त्व आहे. तर मोहरीच्या तेलाचा दीप त्यांच्याकरिता अर्पण करता येतो. श्री कालभैरवाय नमः, श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करता येतो किंवा श्री कालभैरव वरद स्तोत्र नावाचं मिलिंद माधवकृत अतिशय प्रासादिक स्तोत्र आहे, ज्या स्तोत्राचं पठण किंवा श्रवण ही देखील त्यांची उपासनाच ठरू शकेल. तर अशा विविध मार्गाने कालभैरवांची उपासना अवश्य करावी. हे जे स्तोत्र आहे त्याचंही पठण ऑडिओ रूपात लवकरच आपल्या या चॅनलवर येणार आहे, तर ते देखील तुम्ही अवश्य ऐका. धन्यवाद.